सर ये बाप्पा, सरक सरक जरा बाजूला.
गप्पा सरकार.
जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची रुग्णसेवा आता कोलमडली आहे. आलेल्या पहिल्याच पावसाच्या पाण्यामध्ये संपूर्ण तळमजला लिफ्ट सहित पाण्यामध्ये गेल्याने या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होत आहे. संपूर्ण मेडिकल कॉलेजमध्ये तळमजल्यावर पूर्ण पाणी साठा झालेला आहे पावसामध्ये आणि पूर्ण औषधी पूर्ण पाण्यामध्ये आहेत, लिफ्ट मशीन पूर्ण पाण्यामध्ये आहे. नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी असेल आपली?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला पहिल्यांदा आवर्जून सांगायचं आहे की धाराशिव जिल्ह्यातील आपला जो हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे, त्याच जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय म्हणून तिथं एक मोठी सुविधा झाली अशी एक आभास निर्माण झाला मनातमध्ये. परंतु जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांचा पहिला आणि शेवटचं जर कोणते एक वैद्यकीय सेवा मिळवण्याचं ठिकाण कोणतं असेल तर हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे. इथं अगोदरच ज्यावेळेस इलाजासाठी जिल्ह्यातून उपचार घेण्यासाठी लोक येतात, त्यांना औषधाचा तुटवडा आहे, त्यांना अनेक अडचणी आहेत, औषधं वेळेवर मिळत नाहीत, त्यांना इंजेक्शन सलाईन ॲडमिट असलेल्या पेशंटला मिळत नाही, अशा अनेक तक्रारी सतत होतात आपल्याकडं. अनेक लहान बालकं दगावली गेली पाठीमागच्या 1-2 महिन्याखाली. हे सगळं प्रकरण घडत असताना ज्या औषधावर हे सगळे यंत्रणा टिकून आहे, जिल्ह्याभरातील लोक या ठिकाणी पहिला आणि शेवटचा एक उपाय म्हणून या ठिकाणी येतात, त्या लोकांना ज्या औषधाची सुविधा इथं मिळायला पाहिजे होती खात्रीशीर, तर ती खात्रीशीर सुविधा किती सुरक्षित आहे हे आज इथं कळतंय. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या इथं साधं एक घराचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं आणि एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं तर दोन प्रकारे, एक साधं एक जनरल परवाना असतो आणि एक विशेष परवाना असतो. तर एवढं मोठं वैद्यकीय महाविद्यालय आपल्या इथं आहे, याचा विशेष परवाना शासनाकडून ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस त्याला पूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतल्याशिवाय की पूर्णत्वास याचा म्हणजे वापरासाठी परवानगी मिळत नाही. एवढं सगळं असताना जर समजा ती परवानगी मिळाली असेल तर हे पाणी तिथं गेलं कसं? स्ट्रक्चरल ऑडिट यांनी करून घेतलं नव्हतं का? किंवा अर्धवट असतानाच ही इमारत ताब्यात घेऊन इथं हे वैद्यकीय विद्यालय महाविद्यालय चालू केलं आहे. औषधाचा ज्या ठिकाणी त्यांना सुरक्षित ज्या पद्धतीनं त्यांना सुरक्षित ठेवलं जातं आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल आपल्या मेडिकलमध्ये आपण जर गेलो तर तिथं काही विशिष्ट औषधं अशी असतात की त्यांना ते एसीचं वातानुकूलित व्यवस्था करून ठेवावी लागते, तर ती तशी व्यवस्था असते. तशा काय व्यवस्था आपल्या इथं आहेत का? जर तशा असतील तर पाणी तिथं गेलं कसं काय? ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा एक विचार प्रशासनानं केला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभागातील लोकांनी केलेल्या दुर्लक्षामुळे जर पाणीमध्ये जात असेल आणि ते अर्धवट असताना जर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जर ती इमारत ताब्यात घेतली असेल आणि ती ज्या ठिकाणी औषधांचा साठा केला पाहिजे ज्या व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी तो केला नसेल तर ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यावर, जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि ह्या ज्या औषधाचं नुकसान झालं असेल तर त्याचं एक ऑडिट करून त्या औषधाचं नुकसान झालेल्याच्या ज्या काही किंमत शासनाला वर भुर्दंड पडणार आहे, म्हणजेच ती सर्वसामान्य लोकांवर भुर्दंड पडणार आहे, तर ती त्यांच्याकडून न वसूल करता हे जे जबाबदार अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि वैद्यकीय महाविद्यालय किंवा या वैद्यकीय क्षेत्रातील जे अधिकारी आहेत यांच्याकडून ती वसूल करण्यात यावी, जेणेकरून त्या सर्वसामान्य लोकांच्या पैशावर पुन्हा एकदा आणि या झालेल्या नुकसानीचं भुर्दंड पडू नये. माझी एक आवर्जून या ठिकाणी मागणी आहे आणि जे दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही एक मी आपल्या च्या माध्यमातून अपेक्षा करतो आणि मागणी करतो.
शासकीय रुग्णालय धाराशिव येथे सिव्हिल शासकीय रुग्णालयात पाहिलं असता आज या ठिकाणी पावसानं प्रचंड दुरावस्था झालेली पाहिली. आज या ठिकाणी नवीन इमारत आहे, गेल्या 2-4 वर्षापूर्वीच इमारतीचं बांधकाम झालेलं आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोजन नसल्यामुळं ते नियोजन शून्य प्रकार हा दिसून आला आहे. कारण इमारतीवरचं पाणी जे पुनर्वापर करायचा ही शासनाची कल्पना आहे, त्यानुसार इमारतीवरचं पाणी एका मोठ्या हौदात जमा केलेलं आहे, परंतु ते पाणी वापर करायची यंत्रणा कार्यान्वित न झाल्यामुळं ते पाणी तसंच पाणी साठलं आणि ते पाणी अतिरिक्त पाणी हॉस्पिटलच्या आवारात, औषध विभागात आणि पेशंटच्या याच्या म्हणजे वार्डात वगैरे पाणी पसरलं आहे. त्यामुळं लाखो रुपयाचे, लाखो म्हणा करोडो रुपयाचे औषधं इथं बरबाद झालेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीला सार्वजनिक विभाग, बांधकाम विभाग धाराशिव हा याला म्हणजे जबाबदार आहे. अजूनही आताही पाहिलं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये छोटी छोटी कामं की चालूच आहेत. कुठलं काम कधी संपतं आणि त्या कामाला पूर्णत्व कधी मिळतं हे तर बघायला मिळत नाही. कारण आल्याला निधी कुठंतरी थातूरमातूर काम करायचं. कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब कधी इकडं सिव्हिल हॉस्पिटलला फिरकत नाहीत, मोरे साहेब कधी बारकाईने पाहत नाहीत. जे जे काय करायचं ते जे थोडंसं काम करायचा प्रयत्न करतात, पण गुत्तेदारांना पाठीशी घालायचं काम कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब घालतात आणि मोरे साहेब, हे दोघं कसल्याही परिस्थितीत बारकाईने त्या कामाकडे बघत नाहीत. फक्त बिल काढणे, टक्केवारी घेणे आणि बिल काढणे ह्या सगळ्या प्रकारामुळं आज हे दुरस्त. आज आपण जर पाहिलं, आपण जर सगळे विभाग प्रत्येक आता इथं 8-10 शेड आहेत, त्या शेडचं काय काम झालं माहीत नाही, परंतु शेड मारले आहेत. गडबडीनं एस्टिमेट करायचं, शेड तयार करायचं, शेडमध्ये पैसे भरपूर मिळतात, पण ते शेडचा वापर कुठं आहे जर बघितलं तर आता जिथं लोक म्हणजे लघवीला वगैरे त्या शेडच्या आजूबाजूला बसतात, संडासला आजूबाजूला बसतात. आपण थोडंसं जुन्या इमारतीच्या उजव्या साईडला बघितलं सगळे शेडच आहेत, एका लाईननं शेड आहेत, पण त्या साईडचा कुठंही त्या शेडचा वापर झालेला नाही, कुठेही ते वापरात आलेलं नाहीत. फक्त शासकीय रुग्णालयाला जो निधी मिळतो त्या देखभाल दुरुस्तीसाठी निधी मिळतो, तो निधी खर्च करणे आणि टक्केवारी घेणे एवढंच काम सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे शिल्लक आहे. आपण जर थोडं बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की काय दुरवस्था आहे. तर स्वच्छतेच्या नावाखाली हे आहे, स्वच्छता नाही, किंवा समजा स्वच्छता म्हणण्यापेक्षा हे जे वेस्ट मटेरियल पडलेलं बांधकामातून, नवीन बांधकाम केलं आणि जुनं मटेरियल खोदून टाकले, ते मटेरियल तिथंच पडलेलं असते. ते मटेरियल पाहायला आपण जर पाहिलं तर पाहायला आपल्याला मिळेल. अशा प्रकारची दुरवस्था कुठल्याही प्रकारचं या सार्वजनिक बांधकाम विभागाचं या दवाखान्याकडे बारकाईनं लक्ष नाही आणि त्याच्यामुळंही पेशंटची हेळसांड आणि गैरसोय होते.
काय मागणी आहे आपली मग?
आमचं म्हणणं आहे की मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष घालावं आणि हे जे बिनाकामाचं जे काम केलं आहे ह्या 4-5 वर्षात कोरोनापासून अनावश्यक जे काम झालं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. नेमकं कामं पैसे किती कोरोनापासून खर्च किती झाला, काय काय ह्यांनी शेड बांधले, कशाला त्या शेडचा उपयोग झाला, किती रॅम्प केले, किती नाल्या केल्या किंवा किती स्वच्छतागृह तर आज केल्यानंतर अजून महिनाभरानंतर ते स्वच्छतागृह बंद पडत नाही, तिसरं स्वच्छतागृह चालू होतं. स्वच्छतागृहात तर एवढी वाईट अवस्था आहे. आपण जर पाहिलं तर शासकीय रुग्णालयामध्ये कुठेही स्वच्छतागृह चांगलं नाही. लाखो रुपये खर्च होतात, काम कंटिन्यू, अगदी कंटिन्यू चालू असतं स्वच्छतागृह. 350 365 दिवस काम चालूच असते, परंतु कुठलंही स्वच्छतागृह आज आपण फिरून पाहिलं तर कुठलंही स्वच्छतागृह चांगलं नाही.
या ठिकाणी आपण उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयातील जे उस्मानाबाद जिल्ह्याचं आरोग्याचं वरददाहिनी आहे अशा मेडिकल कॉलेजच्या समोर आपण उभा आहोत. बाजूला आपण पाहू शकता की या मेडिकल कॉलेजच्या तळघरामध्ये मागच्या 4 दिवसाच्या पावसामध्ये जवळपास उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि परिसरातील रुग्णांना अत्यावश्यक असलेल्या ज्या औषधी आहेत याचं भांडार या तळघरामध्ये असून मागच्या 4 दिवसाच्या पावसामध्ये या तळघरामध्ये पाणी जमा होऊन जवळपास 20 लाखाच्या औषधीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे औषधाचं नुकसान झालं या प्रकरणावर पांघरून टाकण्यासाठी इथले बरेचसे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ठेकेदार आणि गुत्तेदार मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. तर याचा परिणाम असा होत आहे की मागच्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी जे उपचार घेणारे गोरगरीब सर्वसामान्य रुग्ण आहेत या रुग्णांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. बाहेरच्या मेडिकलमधून विविध औषधी या ठिकाणी रुग्णांना द्याव्या लागत आहेत. या सर्व नुकसानास कोण जबाबदार आहे? वास्तविक पाहता या मेडिकल कॉलेजची जबाबदारी इथल्या डीन, अधीक्षिका ज्या डोमकुंडवर मॅडम आहेत यांच्याकडे ते सर्व जबाबदारी असतानासुद्धा त्या आपल्या जबाबदारीपासून दूर पळण्याचं काम या ठिकाणी त्या करताना दिसत आहे.
काय मागणी?
की या ठिकाणी जे नुकसान इथल्या सर्वसामान्य रुग्णांना होत आहे ते नुकसान टळलं पाहिजे. त्यांना औषधी आणि ज्या अत्यावश्यक गरजूच्या बाबी आहेत त्या तात्काळ या ठिकाणी उपलब्ध केल्या पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणी या तळघरामध्ये ज्याचं औषधाचं औषधी शिफ्ट करण्यात आली ते कुणाच्या आदेशावरून करण्यात आली, या भांडारगृह असतानासुद्धा औषधी इकडं का आली, कोणाच्या आदेशावरून आली याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर ही इमारत नवीन आहे, या इमारतीमध्ये वॉटर हार्वेस्टिंग प्रोजेक्ट राबवणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु ठेकेदारांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळं पावसाचं पाणी किंवा इतर पाणी सर्व या तळघरामध्ये जमतं. त्यामुळे या कामास हे काम करणारं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, संबंधित गुत्तेदार असतील आणि या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या इथल्या डीन असतील, या सर्वांची रीतसर चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे.
वैद्यकीय शासकीय तळमजल्यामध्ये पाणी साचलेले औषध पूर्ण पाण्यामध्ये, नेमका काय प्रकार आहे?
त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की सार्वजनिक विभाग जे आहे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्याला पहिल्यांदा म्हणजे अनेक उस्मानाबादकरांच्या प्रयत्नानंतर इथं वैद्यकीय महाविद्यालय चालू झालेलं आहे. सुंदर अशी इमारत पण आहे शासकीय रुग्णालयाची आणि वैद्यकीय महाविद्यालय ह्यात चालू झालं असल्यामुळं आणि ह्या इमारतीचं पूर्ण देखभाल PWD कडे जाते, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. आणि पावसाच्या दिवसात असेल, उन्हाचा दिवस असेल किंवा इतर ऋतू असतील, ह्याची पूर्णपणे जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असते. आता कालच्या पावसामुळे जे पाणी आत शिरलं त्याला फक्त जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इथले इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांच्याशी मी या संदर्भात 2-3 वेळेस पण फोन केलेला आहे गैरसोयीबद्दल. त्यांनी मला मॅडमचा फोन दिलेला आहे, घोरपडे मॅडमचा फोन नंबर दिलेला आहे, पण घोरपडे मॅडम हे फोनच उचलत नाही.
तर माझे ह्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी कमीत कमी इथं उपचार घेणारे गोरगरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी येणारे औषध साठा वगैरे हा खूप मौल्यवान असा आहे. तरी जर पावसाच्या पाण्यामुळे जरी नुकसान होत असेल तर याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार फक्त ब्याऐंशी आहे, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. तर सामाजिक जे काय अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागातले, तर ह्याला पूर्णपणे जबाबदार आहेत आणि त्यांनी आपली जबाबदारी स्वीकारून पुढील कारवाई म्हणजे करावी.
या ठिकाणी लेडीजसाठी काय तर स्वतंत्र वॉर्ड चालू केला आहे, त्यामध्ये काय तर रुग्णाच्या नातेवाईकांना बाहेरून सलाईन वगैरे आणायला लावलेले आहेत. काय प्रकार आहे तो नेमका?
कसं म्हणतात सलाईनचं वगैरे हे नाही, पण थोड्याफार गैरसोयी आहेत ह्याच्यामध्ये. जी का म्हणजे पलीकडे जुनी इमारत आहे ती जुनी इमारत इकडं शिफ्टिंग झालेलं आहे, तिकडं बांधकाम चालू असल्यामुळे, दुरुस्तीचं काम चालू असल्यामुळे. आणि इथं जी त्यांची गैरसोय आहे ती एखादी जर वस्तू म्हणजे इथले डॉक्टर वगैरे कोण सांगत नाहीत की तुम्ही बाहेरनं वस्तू किंवा ही आणा म्हणून सलाईन वगैरे, रुग्णांचे पाहुण्यालाच म्हणजे हे असते. इथं बाबा आमच्याकडं वस्तू आहे पण ते यायला वेळ लागेल, जर थोडा उशीर झाला तर स्वतः नातेवाईक विचारतं की आम्ही बाहेर आणू का, असं आहे. आणि थोड्याफार गैरसोयी जरी असल्या तरी बाकी सर्व व्यवस्थित आहे.